इथे बघा, अजिबात कुठेही जळालेलं नाही, चिकन एकदम परफेक्ट शिजलेलं आहे आणि भांडं बघा किती क्लीन आहे. खाली एकदम जसं होतं तसं तसं खाली भांडं आहे, थोडी कुठेही आपली बिर्याणी लागलेली नाही. तर नमस्कार, माझ्या चॅनलवर मी माधुरी तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघतोय परफेक्ट पद्धतीने chicken dum biryani. तर इथे बघू शकता काय मोकळा सळसळीत असा पांढरा शुभ्र मस्त आणि एकदम लांब दाण्याचा तांदूळ आपला शिजलेला आहे, मस्त दाना दाना सेपरेट झालेला आहे आणि चिकनसुद्धा खूप टेम्पटिंग दिसत आहे, खूप ज्युसी झालेलं आहे, खूपच चविष्ट ही बिर्याणी झालेली आहे, परफेक्ट शिजलेले आहे आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं भांडंसुद्धा जळालेलं नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत. तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट समजून येतील. तर सगळ्यात आधी मी 200 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. आता चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवू. तर खडे मसाले घेतलेले आहेत, 4 लवंग आहेत, 4 काळे मिरे आहेत, 4 वेलची आहेत, 2 चक्री फूल आहे आणि 2 बारीक असे दालचिनीचे तुकडे आहेत. तर हे खडे मसाले डायरेक्ट आपल्याला मॅरिनेशनमध्ये टाकायचे आहेत. अद्रक लसूणचा बारीक करून घेतलेला ठेचा घेतलेला आहे. आता मी पाव कप यामध्ये फेटून घेतलेलं दही टाकणार आहे. दही छान असं फेटून घ्यायचं, त्याच्यानंतर वापरायचं आहे. इथे घेऊया अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल काश्मीरी पावडर, 1 चमचा आपण घेऊया धनेपूड, अर्धा चमचा आपण घेऊया गरम मसाला आणि सोबतच आपण एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. तर हे असे आपण मसाले वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण थोडंसं लिंबाचा रस टाकणार आहोत. तर आता मॅरिनेशनची मेन वस्तू काय असते तर कांद्याचा बिरिस्ता. तर बिरिस्ता आपला परफेक्ट झालेला असला पाहिजे. बिरिस्ताचा कलर बघा किती परफेक्ट आहे. तर आपण खूप सारा बिरिस्ता यामध्ये टाकलेला आहे. सोबतच आपण 3 मध्ये स्प्लिट केलेल्या हिरव्या तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि जे बिरिस्ता तळणीचं मी तेल ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, कारण त्यामध्ये कांद्याचा खूप सारा फ्लेवर असतो, तर तो ह्यामध्ये आला पाहिजे म्हणून आपण ते तेलसुद्धा वापरायचं आहे. सोबतच खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि भरपूर सारा पुदिना घेतलेला आहे. आणि आत्ता ह्याच वेळेला आपल्याला पूर्ण प्रोसेसचं मीठ म्हणजे सगळं काही आहे ते मीठ आत्ताच टाकायचं आहे, नंतर आपण मीठ टाकणार नाही. म्हणून तुमच्या अंदाजाप्रमाणे जेवढं चिकन घेतलेलं आहे तेवढं मीठ आत्ताच टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मॅरिनेट करण्याकरता आपण 1 तासभर तरी ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे खूप वेळ असेल तर तुम्ही 2-3 ताससुद्धा ठेवू शकता. तर आता तांदूळ घेतलेले आहेत, बासमती राईस घेतलेला आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे आणि शक्यतो जुना बघून घ्यायचा. तर तांदूळ भिजवणं तर सगळेच जण सांगतात, पण इथे मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. तांदूळ भिजवणं का गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण तांदूळ भिजायला ठेवतो तो चांगला भिजला जातो आणि तांदूळ हा मध्यभागी थोडासा कणक असतो, भिजल्यामुळं तो तांदूळ छान असा मऊ होतो आणि लवकर शिजला जातो. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण तांदूळ भिजून घेतो, म्हणजे अर्धा एक तासासाठी जरी भिजला तरीसुद्धा तो आकाराने चांगला लांब होतो. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलं चांगलं आणि एकदम करकरीत असं पाणी निघेपर्यंत धुतलं आणि मस्त असं आता पाणी टाकून आपण त्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. तर तांदूळ आपले भिजत आहेत तोवर आपण त्याची तयारी करून घेऊया. तर इथे मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या पाण्यामध्ये फ्लेवर उतरवायचे आहे, तर त्यासाठी काही खडे मसाले घेऊया. मी 1 चमचा जिरं टाकलेलं आहे पाण्यामध्ये. तर आता इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत बघा. 4 काळी मिरी आहेत, 4 लवंग आहेत, दोन दालचिनी आहेत, 2 चक्री फुलं आहे आणि 1 तमालपत्र घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या खड्या मसाल्यांचा चांगला फ्लेवर या पाण्यामध्ये उतरेल आणि आपला भात आहे तो छान असा सुगंधी होईल. तर इथे 2 मी स्प्लिट केलेल्या तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर काही पानं घेतलेले आहेत पुदिन्याची आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला खूप सारं मीठ टाकायचं आहे. आता हे पाणी आपण छान असं उकळवून घेऊया. अगदी 5 मिनटं तरी आपण हे पाणी छान असं उकळवून घेऊया. जेवढं ते उकळणार तेवढे त्याचे फ्लेवर छान पाण्यामध्ये उतरणार आणि आपलं पाणी छान असं फ्लेवरफुल होईल. तर आता हे पाणी छान खळखळून उकळलेलं आहे बघा. आता ह्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. तर लिंबाचा रस टाकतानाचा माझा एक शॉट चुकलेला आहे, म्हणजे शूट झालाच नाही. तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस आवर्जून टाकायचा आहे, त्यासाठी माफी असावी. तर आता यामध्ये आपण भात घालून घेणार आहोत. तर छान पाणी उकळत होतं, त्यामध्ये लगेच आपण भिजलेला तांदूळ घातलेला आहे. तर आता आपला भात पांढरा शुभ्र व्हावा त्यासाठी आपण लिंबाचा रस यामध्ये टाकत असतो आणि मोकळा सळसळीतसुद्धा भात होतो जेव्हा लिंबाचा रस आपण त्यामध्ये टाकतो. तर आता चांगला भात आपला खळखळून उकळी आलेला मस्त शिजवून घ्यायचा. 70 ते 80% आपल्याला भात शिजवायचा आहे. बघा छान असा दाणा त्याचा लांब होतो, मोकळा सळसळीत होतो. जेवढं त्याला आपण छान शिजवणार तेवढीच आपली बिर्याणी छान मस्त मोकळीसर होणार. बघा काय मस्त बुडबुडे येत आहेत. छान आपला भात मस्त शिजवून घेऊया 70 ते 80%. तर दुसरीकडे आपण लेअरिंग करायला घेऊया. मस्त जाड बुडाचा आपण भांडं घेतलेलं आहे. ओके, तर आपण इथे आता मेन प्रोसेसला आलो आहोत, म्हणजे मेन स्टेजला आलो आहोत. आता इथपर्यंत जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण 1 तासभर चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं, ते चिकन आता या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. ते असंच चांगलं पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यावर पुदिना, कोथिंबीर आणि आपला बिरिस्ता, तर हे सगळं पसरवून घ्यायचं. आणि आता हे भांडं आपण ठेवणार आहोत गॅसवर. त्याच्या आधी आपला भात बघूया कसा झालेला आहे. 70 ते 80% आपला भात व्यवस्थित शिजला पाहिजे. बाकीचे 20% आहेत ते आपण दम देऊ तेव्हा कवर करू. तर आता भात व्यवस्थित झालेला आहे. आता हे भांडं मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि जे आपलं मेन आहे लेअरिंग करायला घेतलेलं भांडं ते आता ह्या गॅसवर ठेवूया आणि गॅस अजूनही बंद आहे, चालू करायचा नाही. आता भाताची लेअर याच्यावर आपण टाकूया आणि व्यवस्थित आपला सगळा भात असा पसरवून घेऊया. तर बघू शकता भात व्यवस्थित झालेला आहे, कुठेही दाणा तुटलेला नाही. दम बिर्याणीमध्ये आपण चिकन हे कच्चं वापरलं आहे, त्यामुळे आपल्याला भीती असते की ती जळेल की काय होईल, तर त्या सगळ्या गोष्टीची उत्सुकता आहेच, पण आधी लेअरिंग करून घेऊया. तर हा भात आपण पसरवून घेतलेला आहे व्यवस्थित चमच्याने आणि त्याच्यावर आता काही पुदिन्याची पानं टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडासा बिरिस्ता टाकूया. तर मला जास्त कोथिंबीर आणि पुदिना वरती टाकलेला आवडत नाही म्हणून मी थोडंसंच टाकलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यावर लेअरिंग तुम्ही करू शकता. तर आता थोडंसं तूप टाकलेलं आहे, तर तुम्हाला आवडत नसेल तूप तर नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं आपण भात शिजल्याचं पाणीसुद्धा वरून टाकलेलं आहे, त्याने काय होणार, भातामध्ये मॉइश्चर हे पकडून राहील आणि भात आपला मस्त होईल. तर आता हे भांडं मी बाजूला ठेवलेलं आहे. बिर्याणी ज्यामध्ये दम द्यायला ठेवणार आहोत ते भांडं जाड नसेल तर ह्या प्रकारे घावणीचा तवा किंवा तुमच्याकडे कोणताही जाड तवा असेल ना तर त्याच्यावर हे भांडं ठेवायचं आणि गॅस चालू करून सुरुवातीचे 5 मिनटं हाय फ्लेम आणि पुढचे 40 मिनटं आपण मीडियम टू लो फ्लेमवर ही दम बिर्याणी मस्त अशी शिजवून घेणार आहोत. तर आता व्यवस्थित आपण 45 ते 50 मिनिटे छान अशी दम बिर्याणी दम देण्यासाठी ठेवून दिली होती. परफेक्ट 50 मिनिटं झालेली आहेत आणि 50 मिनिटांनंतर अजून 10 मिनिटं आपण अशीच बिर्याणी ठेवून द्यायची आहे. लगेच भस्कन त्याच्यामध्ये चमचा रोवायचा नाही, तांदूळ अजूनही ओला असतो जेव्हा आपण झाकण काढतो त्यावेळेला, म्हणून थोडा धीर धरायचा. त्याच्यानंतर आपण थोडंसं चेक करायचं की आपला तांदूळ व्यवस्थित शिजला आहे की नाही आणि असं एक उलथाना घ्यायचा, त्याचं खालचं जे टोक असतं ते असं रोवून बघायचं, जर खाली पाणी असेल ना तर अजून 5 ते 10 मिनिटासाठी तसंच झाकून ठेवायचं आणि आपली बिर्याणी थोड्या वेळासाठी अजून दम देऊन घ्यायची. तर आता इथे साईडला तुम्हाला दाखवते किती छान आपली बिर्याणी झालेली आहे. बघा भात एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे आणि ते साईडला बघा कुठेही बिर्याणी जळालेली नाही, एकदम क्लीन आपलं भांडं निघालेलं आहे. चिकनसुद्धा परफेक्ट असं शिजलेलं आहे. बघा किती ज्यूसी, किती मस्त झालेलं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळून आलेल्या आहेत. भातसुद्धा मोकळा सळसळीत झालेला आहे, चिकनसुद्धा हवं तसं शिजलेलं आहे आणि खाली भांडंसुद्धा जळालेलं नाही. आणि मसाला बघा काय परफेक्ट शिजलेला आहे. ती मसाल्याची जी कोटिंग असते ना ती पूर्ण व्यवस्थित वर चढलेली आहे, भाताला लागलेले आहे आणि भात अजून छान झालेला आहे. हीच तर मेन खूण असते की आपली chicken dum biryani एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर लगेच सर्व करायला घेऊया. तर बघू शकता इथे काय भारी झालेला आहे, भात एकदम परफेक्ट झालेला आहे, मोकळा सळसळीत असा भात झालेला आहे. तर हा भात आपण सगळा काढून घेऊया आणि शेवटी मी तुम्हाला दाखवते की सगळा भात काढल्यानंतर आपण खालचं बूड बघूया, म्हणजे भांड्याचं बूड ते जळालं आहे की नाही, कारण एवढी 50 मिनिटे आपण दम दिलाय बोलल्यावर भांडं तर चेक करायला पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवण्याकरता वरचा सगळा भात काढून घेतलेला आहे आणि मध्यभागी आपण बघू शकतो, आपण साईडला तर मगाशी बघितलंच पण सेंटरला सुद्धा ही बिर्याणी कुठेही लागलेली नाही, कुठेही जळालेली नाही.
तर एवढी परफेक्ट आपण आज दम बिर्याणी बनवून बघितली आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.